हॅलो, नमस्ते. Saniya's.lifestyle आपल्या यूट्यूब चॅनलवर तुमचं स्वागत आहे. कशा काय सगळे मजेत ना? सगळ्यात अगोदर सर्वांना श्री स्वामी समर्थ आणि तुमचा दिवस आहे खूप आनंदी जाऊ ही स्वामीचरणी प्रार्थना आणि माझी जयंती सांगते. तर आज स्वयंपाक वगैरे काही आवरले नाही, फक्त पूजापाठ झालेला आहे बरं का. सगळ्यात अगोदर जे आहे तर मला आता स्कूल पिल्ल्याला जे आहे, सगळ्यात अगोदर जे आहे ना, तर मला आता पिल्ल्याला जे आहे ते स्कूलमध्ये घेऊन जायचं आहे आणि तिला सोडून आल्याच्यानंतर जे आहे तर आज तुम्हाला सांगते स्वयंपाक पण राहिलेला आहे करायचा आणि सगळेच कामं राहिलेले का तर आज मिस्टरांचा डब्बा नव्हता. मिस्टर बोलले मला जे आहे ना आज तेवढं तरी काही काम नाही आहे, तर मी येईल 1-1.5 वाजेपर्यंत जे आहे तर घरी येईल जेवणासाठी. मग त्यानंतर जे आहे त्या आणि करून ठेव स्वयंपाक, मी दुपारी येईल असं आहे. तर चला, ते तर येणारच आहेत, पण सगळ्यात अगोदर आता बाईचा टाईम झालेला आहे आमचा मॅडमचा स्कूलमध्ये जाण्याचा आहे ना, तर हिला अगोदर घेऊन जाते आणि त्यानंतर आल्यावर स्वयंपाक करते. तर आज स्वयंपाक काय करायचा आहे तर पुढे व्हिडिओमध्ये पहा, नक्कीच दाखवून मी. खूप गरम होत आहे रे, भाजीपाला घेऊन आले. जागी है कहीं. बघ कसली पाठ भिजली आहे माझी. गरम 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 झाला.
हा मग बुट्ट काढले तर किती भारी वाटले रे, थंड थंड.
हा. आणि इकडे जे आहे ना ते मी तोंडात पाय धुवून घेतले बघा, कारण की काय झालं माहिती आहे का, उन्हातून आले ना तर खूप गरम होऊ लागला आणि ऊन पण खूप लागत होतं. तर इकडं मी जे आहे ना कढीपत्ता नव्हता घरामध्ये, कालच म्हणलं होतं मी, आणि पण कढीपत्ता घेऊन आले आणि हिरवी मिरची एक वाढलेली होती, तर हिरवी मिरची घेऊन आले. तर चला स्वयंपाकाला सुरुवात करते. डाळ लावून ठेवलेली आहे, पटापट स्वयंपाक करून घेते आता. आणि इकडे जे आहे ते बघा डाळ मी जे आहे ते कुकरला शिजवून घेतलेली. मग अशी डाळ आहे बरं का ही, तुरीची घातली नाही का, तर पित्तामुळं मिस्टर जे आहे तर तूर डाळ जास्त खात नाही, त्यामुळे जे आहे तर त्यांना जर का खायचं असेल तर मला मुगाचंच करावं लागते. इकडे मी मिरची कट करून घेतली, टोमॅटो कट करून घेतलेला आहे, इकडं कढीपत्ता आहे, इकडं लसूण आहे आणि कोथिंबीर आहे. चला फोडणी देऊन घेते.
हा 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 हा.
उजड.
आता हे टाकायचे का?
हां,
आंबे टाकायचे?
टाकायचे पण थांब ना,
कट टाकायचं
वाचले नाही येत मी तेवढे,
नावाचलं ते
वाचलं एक एकच वाचला आहे,
टाकायचं का मग?
टाकू ना.
लटकू का इथं असा?
नको लटकू.
एवढं मोठं बसता दिसतो मी.
लगेच दिसतोच तेवढा तर.
का हाईटमुळं? अरे अरे, हाईट पाहिजे होती ना कमी. हे एवढी एवढी एवढी.
पाहिजे होती तेवढी. तेवढी जर का असतीस तर कसं झालं असतंस. जागी
चल, मी कपडे बदलतो.
बदल.
टी शर्ट कुठे? टी शर्ट
तिथंच असं थांब आता तिथे.
नाही, आता बदलतो ना.
का?
हे तर बदलतो ना.
मला हे निवडून ठेवायचे रे.
काय काय ग?
जिरे जिरे.
जिरं, जिरे जिरे हे जिरे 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 जिरे.
जिरे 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 बदलून ठेवायचं.
थोडी
पीठ मळून घेते ना. ह्याचं काय होतं तुला माहीत नाही का? काय स्वेटर घालून घेतच घे घे. बाळ गेलं माझं, तुला माहिती गेलं ना?
मी नाही आलो, ते गेलं, मी आलो.
हा ते पण हा छान झालं.
मग उद्यापासून ते आलं, मी गेलो.
पाहू आता काय होतं.
हा.
ये थोड्याशा मिरच्या कट करतोस का भज्याला?
चालू करू.
कांदा आणि मिरची असं मधातून फाड आणि ते मीठ घे. भज्याला पीठ काढून ठेवून दे. आता माझी डाळ फोडणी टाकून झालेली आहे बरं का. चला पटकन आटा लावून घेते आणि कारण की आता डाळ जी आहे ते उकळेपर्यंत आटा लावून होऊन जाईल. जे आहे तर मी आटा लावून घेतलेला आहे बरं का आणि आपली डाळ पण उकळलेली आहे. तर चला हिला जे आहे ना तर आता बारीक गॅसवर मी इकडे ठेवून देते. डाळ उकळून होईल आणि माझ्या इकडे पोळ्या सध्या करून होतील. तर चला डाळ मस्त उकळलेली आहे आणि दिसायला तर छान दिसत आहे, चवीला काय माहीत कशी खाल्ल्याशिवाय नाही कळणार. आणि इकडे माझे जे आहेत पोळ्या पण चालू झालेल्या आहेत बरं का. असं चला करून घेते आणि थोडासा भात घालून घेते. आता जे आहे तर बघा मी भात घातलेला आहे आणि माझ्या पोळ्या पण करून जे आहेत झालेली लास्टची आहे बरं का, ती भाजायची राहिलेली आहे. पटकन आवरून जर का घेतलं तर पटकन होऊन जाते.
आणि भात जे आहे ना, तुम्हाला सांगते, थोडाच घातला आहे, कारण की आत्ताचा जर का मी भात शिल्लक केला ना, तर मग रात्रीचं कोणी खात नाही ते. यांचं लय अवघड आहे खाण्याबाबतीत, तर खूप अवघड आहे. असं चालतं. आणि आता माहीत आहे, आताच उन्हाळ्यासारखी गरमी जी आहे ते सुरुवात झालेली आहे बरं का व्हायला. तसंच होत आहे. काय करणार सांगा. माझी तर आज खूप धावपळ झालेली आहे, कारण की तिला घेऊन आले, त्यानंतर स्वयंपाक सकाळचंच केलेला परवडतं, कारण की काय होतं माहिती आहे का, ते गेलेले असतात, मला दिवसभर. बघा माझी हालत, खूप सारा असा घाम आलेला आहे मला. गरमी म्हटलं तर मला खूप जास्त गरमी होत आहे. असं चला. आणि आता करायचे आहेत मला भजी, त्यासाठी पीठ लावायचं आहे. मिरच्या कट करून घेतलेल्या आहेत, त्यात मीठ भरायचं आहे. त्यांना मिस्टरांना मिरची भजी खूप आवडतात आणि आम्हाला कांदा भजी आवडतात, कारण की तिखट जास्त आम्ही खात नाही त्यामध्ये. असं चला.
मम्मी, झालं का ग मिरच्यामध्ये मीठ भरायचं?
झालं ना बाबा, आग होईल हाताची बघ.
हम्म.
पप्पाला आवडतं, काय करणार. एवढ्यात मीठ भरून घेतले. आधी मिरच्याचे करून घेते, नंतर कांद्याची करते. येतील आता तोपर्यंत. टायमिंग किती झाला आहे?
टाइम झालाय जास्त.
त्याच्यात ओवा टाकलाय बरं का थोडासा नॉर्मली. आणि जिरे टाकाव का नाही? टाकू का? तू खात नाही जिऱ्याचं?
नको, मग मला वेगळे कर.
हां, तेच करीत बसते आता.
मग नको टाकू, वेगळं करत असेल तरच टाक.
नाही रे बाबा, सगळ्याला एकत्र वेगळं ह्याला.
मग एक काम कर.
काय?
मला थोडं साईडला काढून ठेव. आणि तू हे कर.
काय करू?
त्या बाकीच्या ह्याच्यात जिरं टाक.
नको आता, पप्पा याचं टायमिंग झाल्यानंतर मग ते जर का आले ना. जलेबी, <laughs> याच्यात मिरचीचा तुकडा पडलाय.
हम्म.
आहे ना, अशी गोल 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 जलेबी. <laughs> आले का?
हम्म.
मला वाटलं मजाक करताय. आता येत नाही तुम्ही एकदा गेले.
नाही रे.
नाही रे, नाही रे. अरे वा, लागेल.
तरी याला कोण सोड.
मिरची घेऊ. काय बोलले तुम्ही?
भाजी काय बनवते बाबू?
बाबू, हमने अभी दाल बनाई है, दाल और भजी.
दाल भजी. होय.
तुम्हाला माहिती आहे, मला विश्वास नाही आला की तुम्ही येताल म्हणून. नाही तर मग कधी कधी तुम्ही काय करता, हो कर मी येतो बोलता आणि येत नाही, कारण की होतं तसं. त्यामुळे मला वाटलं येता की नाही.
नाही रे.
ओय मम्मी.
चला म्हणलं घ्यावा.
ओय.
बरं केलं. काय मोठ्याने बोल.
बटाटा दे का बटाटा?
नको बरं. हे पाव, कांदा आहे, मिरची आहे आणि मला आणखीन म्हणते की बटाटा आहे.
नको बा बटाटा.
करायचं असलं तर करावं काम चालू.
नको, मला आता वैताग आला, मी खूप वेळ झालो उभी आहे.
मी करतो ना.
नको, गॅस बशी यायचं नाही, ते फक्त मम्मीचं आहे आहे.
मी नाही ना. बरं, मी चाललो खाली.
पप्पाला तर येत नाही, काय करता. खूप वेळ झाला हो उभी आहे, तर गरमी होत आहे खूप जास्त. आता झालं गरमायला सुरू.
टोमॅटो चिरू का? हो, टोमॅटो चिरू.
काय कशाला
काय?
काय झालं, लय हसताय?
अरे गॅदरिंग होती, गॅदरिंग मध्ये मॅडमनं गाणं म्हणलं, सरच नाचायले.
हा. कुठे पण ते नेमकं
तेच तेच तेच.
का न्यूजला काय बी येते. छान आहे मॅडम. मला वापस लगेच जाणार आहे का थांबणार आहे तो? अच्छा, 2ला जाणार आहे. आता टायमिंग किती झाला?
11.
मग वाढू का तुम्हाला?
ते मग जातो मी जाऊन.
हां, तुमचे तुमचे भजे पण झाले आहेत आवडीचे. आधी तर मला तुम्हाला माहिती आहे, विश्वास नाही बसला की तुम्ही येतालच म्हणून.
नाही ना, बघू
हां, मिरची भजे. हो, थांबा, ताट करून देते पिलं.
मिरची भजी झाले, आता कांदा भजी करते.
इकडे पप्पाचं जेवण चालू झालं. पप्पाला जायचं आहे ना 2 वाजता. मला अगोदर विश्वास नाही आला की हा पप्पा येतीलच म्हणून.
त्यांना बा कांदा भजी म्हणजे होती ना, ते लई तिखट लागायचं रे.
मिरच्या हो भरपूर तरी बघा, मी म्हणलंच होतं की तुम्ही.
मी तर खाल्ली पण नाही, फक्त वरचं वरचं ते काय बेसन पीठच खाल्लं, लय तिखट लागते.
हां,
खोटी करत.
अंगठी काढली बाबा हातात. अहो, ह्या मिरच्याच खूप तिखट आहेत. काय करणार सांगा आता, तेवढ्या मिरच्या वाजल्या तरी पण मी म्हणलं जास्त नको करायला, म्हणून तो कांदे घेतले करायला. म्हणलं कोणी खाते कोणी नाही खात.
तू खायची नाही एक दोन. पप्पा खाते.
मी मिरची भजे खाणार हो,
एक तर नाही का खाणार?
खाणार ना पप्पा.
मग
मी आपण खाल्लं तरी वरचं काढून खातात, पप्पा तसं खात नाहीत. पप्पा डायरेक्ट खातात मिरचीसोबत. आता पप्पा सध्या मग बोलत आहेत की हा तिखट आहे, मग आपण तर कधी खाणार. नुसतं वरचं वरचं काढून बी हे पहा, आमच्या इथे मिरच्या भजे खाण्याची पद्धत आमच्या मुलांची.
वस्तू काढून खातो मी.
मग लय तिखट लागायलंय.
मग तसं खातात का?
मग फक्त वरचं खायचा. मग मिरची भजी खाल्ली ना का?
हां
मग
उरका ना, सोबत जातो लवकर.
हो, सोबत जेवायचं आहे, पण थोडेसे भजे काढते ना.
लय वेळ झाला आता.
हो हो, झालं झालं, थांबा.
मला जायचंय.
हा, तुम्हाला जायचं आहे, पण टायमिंग झाला होता तसं आम्ही फास्ट करायला घेतलं होतं. माहिती, बाळाला सोडून जसे आले ना मला माहिती, तुम्हाला वाटलं असं सोबत जेवता येईल आहे ना?
मग काय?
मग काय, मग काय, मी तरी काय करणार सांगा. जशी हे राहू दे तसं.
ह्याचं काय करू?
जसं मी हे केलं आहे का तेव्हापासून मग अजिबात बसले नाही. बाळाला स्कूलमध्ये घेऊन गेले त्यापासून. सकाळी माहिती आहे, तिला आंघोळ घातली ना तर अजिबात मेकअप करत नाही, काही करत नाही.
आता मला एक सांग.
तिला उचलून घ्या, तीनदा बाहेर पळून जाते, तिला बोलून घेऊन यायला लागते. खूप परेशान करते ती पण. मग पण दादा तुम्ही जेवता जेवा ना, मी आहे ना तुमच्याजवळ. अशी थोडी की कुठं बाहेर गेले, बनवत आहे ना. रात्री जेवूया सोबत. आजचं स्वप्न कॅन्सल. तुम्हाला गरम गरम भजे काढून देत आहे, बाकी काय बस झाले.
बस झालं मला.
घामाला मला तर.
अरे मग कशाला खायला घाम यायला इथं. एवढे मी ठेवून देणार आहे भजे काढायचे.
ए चल उरक, मला जायचं रे.
हो आले हो, थांबा खाली बसते. आणि इकडे बघा एवढे भजे झालेले आहेत. तर चला, त्यांना जाण्याची घाई आहे आणि ते बोलत आहेत की माझ्यासोबत थोडंसं जेवण कर, असं चाललेलं आहे. तर एका हिशोबाने त्यांचं पण बरोबर आहे, कारण की बऱ्याच वेळा असं होतं की आमचे दुपारचं जे आहे ते जेवणाच्या सोबत कधीच असा योगायोग येत नाही आहे, सारखा तरी येत नाही. आणि आज ते आलेले आहेत. त्यांनी मला सकाळी सांगितलं होतं की मी आज येईल घरी.
बोला ना. हॅलो. हा, घरी घरी.
मम्मी मिरची खा ना.
नको रे बाबा.
खा खा.
हा हा.
माझ्यातर्फे एक ग, एकच खाऊन दाखव ना, एकच एकच.
मिरची खाऊन दाखवू तुला?
हम्म.
बघा आता मिरची कशी खाते. अरे तिखट लागली या.
हम्म. काय?
अशी मिरची तू खाऊन दाखव पूर्ण.
हम्म.
मग पप्पा सध्या मिरची खात होते. पप्पांनी पण काय केलं माहिती का? आज मिरची नाही खाल्ली पप्पांनी.
हम्म. हम्म. हो, मी तीन खाऊन दाखवल्यात. तीन तीन मिरच्या खाल्लेल्या आहेत, तीन माझ्याच आहेत.
मी एक खाल्ली, मी पण एक खाल्ली.
असं काय?
नको बाबा, आपले कांदा भजी एकदम भारी आणि एकदम टेस्टी है ना?
हम्म. हम्म.
त्यामुळे नकोच काय.
<coughs> खोकला बघ. उगाच खाल्ले का नाही आता? खोकला आला ना पण.
म्हणजे
आमच्या मम्मीचं सकाळ संध्याकाळ नुसता डाळ भात.
ते मम्मीला आणले पुरे. मला जास्त डाळ भातच आवडतो.
जेवण केलं तर हात नाही भरला पाहिजे जास्त. आणि आता जे आहे ना, आता माझं जेवण वगैरे झालेलं आहे बरं का, तुम्हाला सांगते. आणि आता राहिलेले आहेत गोळ्या खायच्या. मला हे आलं की लई जीवावर जाते. आणि या रक्तवाढीच्या गोळ्या आहेत बरं का. डॉक्टरने म्हणजे मागं जे आहे तर मला सारखंच आजारी आजारी असायचे, तर तेव्हा सांगितलं होतं की ब्लड कमी आहे. तर 3 महिने जे आहेत ना, तर ह्या गोळ्या चालू आहेत बरं का रक्तवाढीच्या. सकाळच्या आहेत, ही सकाळची गोळी असते, पण कधी कधी काय होतं, कामाच्या नादामध्ये जे आहे ते मी विसरून जाते. त्यामुळे जे आहे ना, जेवण झालं, गोळ्या वगैरे घेऊन झाल्या आणि आता माहिती आहे, आता राहिले आहेत भांडे आणि पोछा लावायचा राहिलेला आहे. आता याच कामाला जे आहे ते मला 3 वाजता तुम्हाला सांगते. आणि याचं काही नाही, त्यांचे पेपर चालू असल्यामुळे जे आहे ते आज घरी आहे, कारण की लवकर सुटले. आणि त्यांनी एकच मिरची खाल्लेली आहे माहिती आहे. मिरचीचे भजी आमच्यात केलं ना खूप अवघड आहे. मिस्टर खाता येते, पण आज ते पण खात नाहीत, कारण की बोलत आहे की मिरची खूप तिखट आहे, तिखट आहे. त्यामुळे असं चला काम करून घेते आणि व्हिडिओ इथंच थांबवत आहे. तर भेटूया उद्याच्या असंच छोट्याशा नवीन ब्लॉगमध्ये. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ आणि बाय.